नमस्कार, Anandi Pooja या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण माहिती घेऊया श्रीसुक्त स्तोत्र याच्याबद्दल. श्रीसुक्त हे महालक्ष्मी देवीला अत्यंत प्रिय असे स्तोत्र आहे. श्री महालक्ष्मी देवी या स्तोत्राने प्रसन्न होते. तर बऱ्याच घरांमध्ये पैसे येतात आणि जातात, कटकटी भांडण असतात, लक्ष्मी टिकून राहत नाही, म्हणजेच पैशाचा जास्त खर्च होतो. तर अशा अनेक समस्या असतात घरामध्ये. तर या समस्या ऋग्वेद ग्रंथात सांगितलेले काही उपाय आपण जाणून घेऊया. घरात पैसा, धन संपत्तीत वाढ होण्यासाठी आणि चांगले आरोग्यदायी असे आपले आरोग्य राहण्यासाठी आज आपण श्रीसुक्त स्तोत्र कशासाठी वाचतात, त्याचे काय फायदे आहेत आणि ते का वाचावे हे देखील पा पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर Anandi Pooja या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल, पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर संपूर्ण पाहावा आणि येणारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Anandi Pooja या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक देखील करा. चला तर मग, श्री सुक्ताविषयी भारतीय मनात विशेष आकर्षण आहे. या सुक्ताने कुंकुमार्चन आवर्तन करून धनसंपत्तीसाठी सर्वजण साधना करतात. विशेषतः स्त्रीवर्गांमध्ये तर याविषयी खूपच श्रद्धाभाव आहे. आपली धर्मरचना शिव आणि शक्तीवर आधारित आहे. शक्तीशिवाय शिवाला महत्त्व नाही. शक्ती हे मातृतत्व आहे. खऱ्या अर्थाने शक्ती ही जननी आहे, त्यालाच जन्मदात्री म्हणतात. श्रीसुक्ताचा विग्रह केला तर श्री आणि सुक्त असे दोन शब्द आहेत. श्रीसुक्तात श्री म्हणजे केवळ अर्थलक्ष्मी, धनलक्ष धनसंपत्ती, पैसा असा भाव आपण ठेवतो आणि इथेच गडबड होते. खरे तर श्रीला व्यापक अर्थ आहे. श्री म्हणजे महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, तीच त्रिगुणात्मक जगदंबा, तीच रेणुका, तुळजाभवानी आणि तीच परमेश्वराची आद्यशक्ती. आणि सुक्त म्हणजेच स्तुती, म्हणजेच श्रीची स्तुती म्हणजेच श्री सुक्त आहे. त्या आदिमाया शक्तीची स्तुती म्हणजेच श्री सुक्त. ऋग्वेदात एकूण दहा मंडले आणि एक हजार बत्तीस सुक्ते आहेत. याशिवाय काही जादा सुक्त म्हणजेच पुरवणी सुक्ते आहेत. शास्त्रात त्यांना खील सुक्ते म्हणतात. ऋग्वेदातील पाचव्या मंडलात एकूण सत्याऐंशी सुक्ते आहेत. याच मंडलात अत्यंत लोकप्रिय असे विशेष खील सुक्त म्हणजेच जादा सुक्त किंवा पुरवणी सुक्त आहे. त्याचेच नाव श्रीसुक्त असे आहे. कधी कधी मूळ वृत्तपत्रापेक्षा पुरवणी महत्त्वाची ठरते. त्याप्रमाणेच ऋग्वेदातील मूळ सुक्तापेक्षा श्रीसुक्त नावाचे पुरवणी सुक्त महत्त्वाचे आहे. श्री म्हणजे अंतरंगाचे सौंदर्य, ते जाणीवपूर्वक धारण करता यावे. श्रीची दोन रूपे आहेत, पराशक्ती आणि अपराशक्ती. अपरा ही प्रकट शक्ती आहे, तिलाच बहिरंग शक्ती म्हणतात. पण पराशक्ती ही अंतरंग शक्ती आहे, तिचे जागरण म्हणजेच श्री जागर आहे. म्हणूनच श्रीमान श्रीपती अशी लिहिण्याची पद्धत आहे. म्हणजेच अंतरंगाचे सौंदर्य असणारा किंवा असणारी. आद्य शंकराचार्यांनी सौंदर्य लहरीमध्ये श्रीची दशरूपे सांगितली आहेत. महाकाली, तारा, षोडशी, भुवनेश्वरी, छिन्नमस्ता, भैरवी, धुमावती, वल्गामुखी, तिलाच बगलामुखी असे देखील म्हणतात, मातंगी, कमला ही दशरूपे आहेत. सप्तशतीमध्ये तिची नवरूपे सांगितली आहेत. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांड, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री ही ती रूपे सर्वज्ञात आहेत. देवी भागवतामध्ये तिची लक्ष्मी स्वरूपात आठ रूपे म्हणजेच वीर, गजांत, संतान, विजय, धान्य आदी ऐश्वर्य आणि धनलक्ष्मी ही रूपे सांगितली आहेत. तर पुराणात महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती ही प्रधान तीन रूपे सांगितली आहेत. आपण मात्र श्री म्हणजे केवळ पैसा आणि तोही पै पै गोळा करणे असे समजतो. म्हणूनच आज काही महत्त्वपूर्ण गोष्टींची चर्चा आज आपण करणार आहोत. साधारणतः गत एक तपापासून लेखक यावर संशोधन करीत आहेत. श्रीसुक्ताचे एवढे वर्णन सर्वत्र आहे तर ते निश्चितच फलदायी असलेच पाहिजे. फळ मिळत नसेल तर एक तर आपण चूक किंवा श्रीसुक्त चूक, पण ज्या अर्थी ते वैदिक आणि प्राचीन ऋषीमुनींनी सांगितले त्या अर्थी ते शाश्वत सत्य आहेच. याचा अर्थ कुठेतरी आपण चुकतो, त्यावर शोध आवश्यक. म्हणून मग मी श्रीसुक्त रोज शेकडो वेळा आवर्तनात केलं. मला रोज नित्यनूतन देखीजे श्रीसुक्त हे लक्षात आले. रोज नवे अर्थ आणि मार्ग दिसू लागले. त्यातून मला फलदायी पद्धत सापडली. लाखो लोक श्रीसुक्त म्हणतात पण फळ मिळत नाही, कारण त्याची पद्धत चुकीची आहे असेच माझे मत आहे. कार्य कोणतेही असो, त्यांची अचूक पद्धत असेल तरच फळ मिळेल. समजा चहा करायचा आहे तर त्याची विशिष्ट पद्धत वापरली तरच पिण्यायोग्य चहा मिळेल. तसेच श्रीसुक्ताचे आहे. त्या पद्धतीचा वापर केला तरच तिला फळ द्यावेच लागणार.
श्रीसुक्त नीट वाचा. गद्यात असले तरी ते पद्यात वाचा, मग लक्षात येईल काय आहे असे श्रीसुक्तात की परिणाम दिसतोच. आता त्यावर विचार करूया, म्हणजेच कसे वाचायचे. श्रीसुक्ताची देवता आहे जातीवेद नावाची अग्नी. याचा उल्लेख श्रीसुक्तात चार वेळा आहे. जातवेद अग्नी हा यज्ञाग्नी म्हणजेच यज्ञस्थळी प्रकट होणारा अग्नी आहे. ऋग्वेदात जवळजवळ दोनशेच्या वर अग्नीची सुक्ते आहेत. हा जातवेद अग्नी स्त्री आणि मनुष्य यांना जोडणारा सेतू आहे. एका अर्थाने स्त्रीचे सहाय्यक आहेत. त्यांच्याशिवाय स्त्रीपर्यंत जाणे जरा कठीणच आहे. हे श्रीसुक्त स्पष्टच सांगते, जातवेदोम आवह गबितार्थ लक्षात घेतला पाहिजे. श्री महालक्ष्मीचे चार पुत्र आहेत, आनंद, कर्दम, श्रीद, चिक्कलित. या चार पुत्रांसाठी श्रीसुक्तात वारंवार प्रार्थना आहे, तुम्ही श्रीपुत्र आहात, तुम्ही आमच्या घरात या. लेकराच्या मागे आई येतेच येते, म्हणूनच त्यांना पाचारण केले आहे. कर्दमेन प्रजाभूता किंवा चिक्कलित वसमे गृहे या ऋचा हे स्पष्टच करतात. आनंद म्हणजेच परमानंद, कर्दम म्हणजे कमळ, श्रीद म्हणजे साक्षात कुबेर आणि चिक्कलित म्हणजेच टवटवीत, ताजा तवाना. हे सारे घरात असेल तर आरोग्यलक्ष्मी, धनलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ज्ञानलक्ष्मी आपोआप आहेतच. तेथे भाग्यासी काय उणे. श्रीसुक्तात देवसखा कुबेर भगवंताला प्रार्थना आहे, तुम्ही या माझ्या घरात, आणि तेही कीर्ती चिंतामणीसह. उपेतु मा देवसख ही ऋचा हेच इंगित करते. कुबेराची दखल घेणे म्हणजेच कुबेर आपल्या घरात निवासी बोलवणे आहे. श्रीसुक्तात श्रीफळ म्हणजेच बेलफळ आहे. आपण श्रीफळ म्हणजे नारळ समजतो, पण शास्त्रात श्रीफळ म्हणजे बिल्वफळ आहे. त्या फळाला आपण विसरतो. श्रीसुक्त सुरू करण्यापूर्वी बिल्वफळ पूजले पाहिजे, म्हणजेच बेलाचे फळ, कारण हे फळ स्त्रीच्या तपश्चर्येतून उत्पन्न झाले आहे. श्रीफळ कायम घरात ठेवून पहा. या श्रीसुक्तात अश्व आणि गज यांचा उल्लेख आहे. गजांत लक्ष्मीचे वेगळेच महत्त्व आहे. म्हणून श्रीसुक्ताची अर्चना सुरू करण्यापूर्वी हत्तीचे ध्यान महत्त्वाचे. ज्या ज्या संस्थानात हत्ती आहे तेथे अखंड लक्ष्मी कायम निवासी आहे. श्रीसुक्ताचा प्रयोग करताना कमळ पुष्प वापरले पाहिजे, कारण ती पद्मे स्थितम आहे. खरं तर कमळ म्हणजे श्रीदेवी, चिदशक्ती, निरंतर शुचित्व, आत्मविद्या. कमळ म्हणजे सहस्रधार, मूलधार. ते सहस्रधार साधन शुचिता, तोच विवेक प्रसवतो. श्रीसुक्त आराधनेत धर्मदंड पूजनही अति आवश्यक आहे. शास्त्रात याला यष्टी म्हटले आहे. याशिवाय सर्वात महत्त्वाचे म्हणजे लक्ष्मीची मोठी बहीण अष्टम अलक्ष्मी असे जिचे वर्णन श्रीसुक्तात आहे ती आपल्या घरात अवदसा आणि अवकळा आणते. तिच्याबाबत दखलपात्रता स्वीकारली आहे, म्हणजेच तिची दखल घेणे आवश्यक आहे. तिला बाहेर काढण्यासाठी तिला प्रथम वंदन करायला हवे. अभूतिम असमृद्धींच सर्वानिनुर्देम गृहात इथे अवदसा आणि अवकळा घरातून घालवावे असा उल्लेख आहे. याशिवाय क्षुत्पिपासा म्हणजेच तहान आणि भूक यांच्या भस्म्या वृत्तीचा नाश ही अलक्ष्मी घरातून घालवली तरच होतो. त्यामुळे अलक्ष्मीला सन्मानपूर्वक घरातून घालवणे आवश्यक आहे. या सर्वांची दखल घेतल्यानंतर मग त्या स्त्रीची आर्त प्रार्थना आहे. आपण या सर्वांना ओलांडून अर्थात दुर्लक्ष करून पुढे जातो आणि मग आपली साधना फलित होत नाही आणि मग अविश्वासाचे मळभ सुरू होते. श्रीसुक्त आराधना क्रमवार आणि योग्य पद्धतीने केली तर श्रीसुक्ताने ऐश्वर प्राप्त होते किंवा ऐश्वर्यविषयक विवेक उत्पन्न होतोच होतो. ऐश्वर म्हणजे समजा मला नेहमीच स्वतःच्या चारचाकी वाहनाने जाण्याची इच्छा आहे, ती पूर्ण होणे म्हणजे ती गाडी माझ्या मालकीची असणे, ही झाली ऐश्वर्यप्राप्ती. आणि ऐश्वर्यविषयक विवेक म्हणजेच परिवहन मंडळाच्या बसने देखील मला तोच आनंद येणे, दोन्हीतही सुख सारखेच असणे. श्रीसुक्त पठणाने अशी विवेकबुद्धी निश्चित प्राप्त होते. वाममार्गाने आलेली लक्ष्मी वाममार्गानेच जाते याची वारंवार अनुभूती झाली की आपोआपच इष्टमार्ग सापडतो आणि ऐश्वर्यविषयक विवेक उत्पन्न होतो. यात उपासना मंत्रासाठी अनुष्टुप छंद आहे, ज्यामुळे चित्ताची चंचलता नाहीशी होते, हृदय उदार आणि विशाल होते, विवेक आणि संयम यांचे मनात बहुमत निर्माण होते. ही श्रीसुक्त साधना करतात सांगितलेली पद्धत आहे. मार्ग त्या त्यासोबत श्रीयंत्र आणि जोडीला ललिता सहस्रनाम घेतले तर यंत्र, मंत्र आणि तंत्र यांच्या समन्वयाने प्रचंड आणि अवाक करणारी फळे दिसतात. श्रीसुक्त हे प्रभावी आणि फलदायी सूक्त आहे. यामुळे ऐश्वर आणि ऐश्वर्यविषयक विवेक हमखास प्राप्त होतो. श्रीसुक्तबद्दल जितके सांगावे तितके थोडेच आहे, कारण हे श्री महालक्ष्मी देवीला प्रसन्न करणारे आणि आपल्या घराची भरभराट होणारे, आपली भरभराट व्हावी आणि वाढ व्हावी यासाठीच हे श्रीसुक्त म्हटले जाते. पण ते म्हणताना चुकीच्या पद्धतीने म्हणू नये, व्यवस्थित अर्थासहित आणि आणि पद्यस्थितीच म्हणजे तुम्ही म्हटले पाहिजे तरच ते फलदायी होते. ऋग्वेद ग्रंथात याच्याबद्दल छान अशी माहिती सांगितलेली आहे आणि तीच माहिती मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला आहे. याच्यामध्ये काही राहिले असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगितले तरीही चालेल. तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती असेल आणखी तीही तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता. तर कशी वाटली ही माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुन्हा एकदा आनंदी पूजा या चॅनलवरती. श्री स्वामी समर्थ.